हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर शहरातील विविध प्रभागांमध्ये SMBT हॉस्पिटलच्या वतीनं सर्वरोग निदान आणि उपचार शिबिर प्रत्येक रविवारी राबवलं जात आहे. या रविवारी शहरातील चैतन्यनगरमधील जिजामाता उद्यानामध्ये शिबिर पार पडलं. या शिबिरासाठी या भागातील असंख्य रुग्णांनी आणि नागरिकांनी तपासणी करून घेतली. यावेळी कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर हसमुख जैन यांनी शिबिराबाबत आपलं मनोगत व्यक्त केलं. तर या शिबिराचा नागरिकांनी अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर गोडसे यांनी केलंय.
बऱ्याचशा लोकांनी त्याचा फायदा घेण्याचा आज प्रयत्न करतायत. यापुढेही आपण असेच दर रविवारी आपले कॅम्प राहणार, प्रत्येक प्रभागात आपले कॅम्प राहणार आहे आणि तरी सर्व संगमनेरवासींना विनंती आहे की त्यांनी याचा फायदा घ्यावा आणि जे काही छोटे मोठे काही आजार असतील किंवा जे आतापर्यंत कोणाला माहितीच नसेल अशी पण आपण त्याच्यात आपण आजाराची माहिती करून घेऊ शकतो किंवा आपल्याला असा आजार आहे असं माहिती पडू शकतं. म्हणून आता प्रिव्हेंटिव्ह म्हणून सुद्धा आपण येऊन याचं चेकअप करून घ्यावं, ताकी आपलं पुढे सिरियस आजार आहे त्याचं रूपांतर होण्याआधीच त्याचा आपण इलाज करू शकतो. तर तरी सर्वांना विनंती आहे की त्यांनी आपल्या या आपल्या कॅम्पचा फायदा घ्यावा आणि सर्वात सर्व लोकांनी येऊन इथे डॉक्टरांना दाखवावं.
सेकेंड कैंप चल रहा है, बहुत ही यूजफुल है, बहुत सारे लोग आ रहे हैं यहाँ पे और उससे फायदा हो रहा है. स्क्रीनिंग बहुत IMPORTANT है, पर्टिकुलरली कैंसर के विषय में स्क्रीनिंग करने से बहुत सारे पेशेंट्स जो अर्ली स्टेज में पकड़ में आ जाते हैं. अर्ली स्टेज में पकड़ने से बीमारी का ट्रीटमेंट हो सकता है. इस वजह से मैं एंकरेज करूंगा कि हर कोई इसका यूज करे, अपना स्क्रीनिंग करवाइए यहाँ पे आके और जो कॉमन कैंसर्स है उसको पता करिए. साथ ही साथ में जो कॉमन बीमारियां है, जैसे बहुत सारे लोगों को शुगर और बीपी रहती है लेकिन पता भी नहीं चलता है, एक बहुत अच्छा अपॉर्चुनिटी है कि आप यहाँ पे आके सिंपल सिंपल चीजों का चेकअप कराइए, समझ के लीजिए अपने हेल्थ के बारे में और उसका जो भी ट्रीटमेंट है वो शुरू करवाइए.
या शिबिराच्या माध्यमातून सर्व प्रकारच्या तपासण्या करून उपचाराची गरज असलेल्या रुग्णांवर घोटी येथील SMBT रुग्णालयात उपचार केले जाणार आहेत. या शिबिरातील नागरिकांची तपासणी SMBT रुग्णालयाच्या तज्ज्ञ डॉक्टरांची टीम करतीये. तर नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या शिबिराला मिळतोय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.